लातूर शहरातील LIC colony परिसरातील नागरिक पुन्हा एकदा प्रशासनाच्या उदासीनतेमुळे नाराज झाले आहेत. जुलै ऑगस्ट मधील अभूतपूर्व पावसामुळे या भागात मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. तलाठी आणि महसूल विभागाने प्रत्यक्ष पाहणी करून पंचनामा केला असतानाही नागरिकांना आजतागायत कोणतीही नुकसान भरपाई मिळालेली नाही. नुकसानीची माहिती आणि पंचनामा उपविभागीय अधिकारी व उपविभागीय दंडाधिकारी यांच्याकडे देण्यात आला होता, तरीही मदत मिळाली नसल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे.
लातूर शहरातील कान्हेरी विभागातील LIC colony परिसरात 2025च्या जुलै आणि ऑगस्ट महिन्यात मुसळधार पावसामुळे अनेक घरांना फटका बसला. प्रभाग क्रमांक 17 मधील घरांमध्ये पाणी शिरून घरगुती वस्तू, धान्य आणि रोजच्या वापरातील साहित्याचे मोठे नुकसान झाले. या संपूर्ण प्रकरणाची तलाठी यांनी जागेवर जाऊन पाहणी केली आणि संतोष ठाकूर, हिरालाल कांबळे आणि संतोष पाटील यांच्याकडून पंचनामा देखील करण्यात आला. पंचनामे पूर्ण असूनही नागरिकांना अद्याप एकही रुपया नुकसान भरपाई मिळालेली नाही. दरम्यान उपविभागीय अधिकारी आणि दंडाधिकारी यांना निवेदन देऊनही समस्या तशीच आहे.
गोरगरिबाची बसायला जागा नाही, पाण्याची सोय नाही, काही नाही. लेकरं बाळ काही आमचे परिस्थिती आमची गोरगरिबाची नाही परिस्थिती आहे, बसायला जागा नाही, कुण्या गोष्टीची सोय नाही आम्हाला.
त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी असून त्यांनी 10 डिसेंबरला तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करणार असल्याची घोषणा केली आणि यानंतरही जर न्याय मिळाला नाही तर 11 डिसेंबरपासून बेमुदत आमरण उपोषण करण्याचा इशारा दिलाय.
माझं नाव आहे पपिता रणदिवे. मी प्रभाग 17 मध्ये राहते, LIC colony, Indrayani नगर. आम्ही गेले 50 वर्षापासून तिथले रहिवासी आहोत, परंतु 50 वर्षामध्ये पुन्हा कुठलीही पायाभूत सुविधा आम्हाला तिथे भेटलेली नाही. पाणी नाही, रस्ते नाही आणि लेआउट कुठलं नसल्यामुळं त्या मागच्या पावसामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळं मागच्याच त्या प्रत्येक वर्षीच्या पावसामध्ये पूर्ण पाणी आमच्या घरामध्ये घुसतंय आणि आम्ही सगळे मजुरी करून खाणारे लोक आहोत. पूर्ण पाणी घरामध्ये घुसून संसार उपयोगी जी वस्तू आहेत आमचे धान्य, भांडे, कपडे सगळं खराब झालेलं आहे. परंतु तिथं कुठलाही अधिकारी येऊन फॉलोअप घ्यायला तयार नाही. आम्ही सतत तक्रार देत असतो, महानगरपालिका, तहसील ऑफिस, कलेक्टर ऑफिसला निवेदन देतो, तक्रार देतो, जाऊन सांगतो, परंतु तिथं अधिकारी कुठं येऊन फॉलोअप घ्यायला तयार नाही, नोंद घ्यायला तयार नाही. तिथं तुम्हाला राहायला कोणी सांगितलंय म्हणून उलट आम्हालाच अधिकारी सांगतात आणि आम्हाला झापतात. पण येऊन आमचा पंचनामा करून आम्हाला आता 2500 लोकांना मदत भेटलेली आहे लातूरमध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे. त्या बऱ्याच लोकांना जिथं पाणी घुसलं नाही त्या बी लोकांना मदत भेटलेली आहे पाहायला गेलं तर. पण आमच्या घरामध्ये तिथं सगळ्यांचे झोपडपट्टी एरिया आहे आणि झोपडपट्टीच व आमचे पत्र्याचे शेड आहेत आणि लेआउट नसल्यामुळे पूर्ण पाणी जे पावसाचं आहे ते पूर्ण घरामध्ये येते आणि घरामध्ये आल्यानंतर ना बसायला जागा राहते, ना अन्न शिजवून खायला काय भांडे राहतात, ना काही चांगलं व्यवस्थित राहत नाही. तरी सुद्धा आम्ही असल्या हालाकीचे जेवण काढून सुद्धा अधिकारी तिथे येत नाहीत, ना तलाठी तिथे येत नाहीत, ना नोंद कुठली घेत नाही.
तर तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्यास काय करणार पुढे तुम्ही?
आम्हाला मागण्या जर आमच्या नाही पूर्ण झाल्या तर आम्ही मागेही निवेदन दिलेलं आहे महानगरपालिका आणि तहसील ऑफिस आणि कलेक्टर ऑफिसला की आम्ही तहसील ऑफिस समोर आम्ही उपोषणाला बसणार आहे, आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत.
सदर नागरिकांचे म्हणणे आहे की पंचनामा होऊनही मदत न मिळणे ही अन्यायकारक बाब असून तात्काळ नुकसान भरपाई द्यावी. आता प्रशासन काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
चव्हाण. आम्ही राहता LIC colony झोपडपट्टीमध्ये. आम्ही चिखला पाण्यात कसं राहायचं? आमचं अन्नधान्य सगळं वाटोळं झालं. आम्हाला बसायला जागा नको. हा, त्याची काय तर सुविधा करायला पाहिजे. आम्ही कुठवर वनवास काढायचं आमचे लेकरं बाळ घेऊन? पिण्याच्या पाण्याची सुविधा नाही. पाणी विकत घ्यायला पाहिजे आम्हाला. कुठवर पाणी विकत घ्यायचं? लाईटीची सुविधा नाही.